मंडळी, सैराट हा मराठी चित्रपटसृष्टीतील दीर्घकाळ लक्षात राहणारा चित्रपट आहे. या चित्रपटाने अक्षरशः इतिहास रचला. फार कमी बजेटमध्ये तयार झालेल्या या चित्रपटाने त्यावेळी कोटीची उड्डाणं घेतली होती. या चित्रपटासाठी रिंकू आणि आकाशला सुरुवातीला काही लाख रुपये मिळाले, पण चित्रपट हिट झाल्यानंतर बोनस म्हणून किती रक्कम मिळाली हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर सैराट या मराठी चित्रपटाला प्रेक्षक कधीच विसरू शकणार नाही. हा मराठी सिनेसृष्टीतील बॉक्स ऑफिसवर आजवरचा सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट ठरला आहे. या चित्रपटाने इतिहास रचला आहे. या चित्रपटाला माउथ पब्लिसिटीचा खूपच फायदा झाला. हा चित्रपट सुपरडुपर हिट झाला. विशेषतः ग्रामीण भागात या चित्रपटाला उचलून धरलं गेलं. तर सैराटमधून ग्रामीण भागातील जातीव्यवस्थेवर भाष्य करण्यात आलं होतं. फक्त चार कोटी रुपयाच्या बजेटमध्ये हा चित्रपट बनवण्यात आला होता. मात्र या चित्रपटाने तब्बल वर्ल्ड वाईज एकशे दहा कोटीचा व्यवसाय केला होता. तर सैराटमधील आर्ची आणि परशाची जोडी खूपच हिट ठरली. रिंकू राजगुरू आणि आकाश ठोसर यांनी या चित्रपटात मुख्य भूमिका साकारली होती. त्यांच्याभोवती या चित्रपटाचं कथानक फिरतं. तर रिंकू राजगुरू आणि आकाश ठोसर यांची चित्रपटसृष्टीची कुठलीही पार्श्वभूमी नव्हती. अत्यंत सामान्य कुटुंबातून हे दोघेही आले होते. त्यामुळे ही जोडी प्रेक्षकांना जास्तच भावली. सैराट चित्रपटाची घोषणा झाली त्यावेळी रिंकू राजगुरू आणि आकाश ठोसर यांना प्रत्येकी चार लाख रुपये देऊन करारबद्ध करण्यात आलं होतं. तर सैराट चित्रपटाच्या यशानंतर निर्माते नितीन केनी आणि सहनिर्माते निखिल साने यांनी रिंकू राजगुरू आणि आकाश ठोसर यांना पाच कोटी रुपये देण्याची घोषणा केली होती. हे वृत्त मुंबई मिररने प्रसारित केलं आहे. तर त्यावेळी आकाशला असा प्रश्न विचारण्यात आला होता की इतक्या साऱ्या पैशाचं करणार काय? तेव्हा आकाश म्हणाला होता की माझं माहिती नाही, परंतु रिंकू पुन्हा एकदा सोलापूरला जाऊन तिचा दहावीचा अभ्यास सुरू ठेवणार आहे. तर या मिळालेल्या पैशातनं पहिल्यांदा रिंकूने तिच्या अभ्यासासाठी म्हणजे दहावीसाठी बरीचशी पुस्तकं खरेदी केली होती. तर या चित्रपटात काम करण्यासाठी पहिल्यांदा मानधन म्हणून रिंकू राजगुरू आणि आकाश ठोसर यांना प्रत्येकी चार लाख रुपये देण्यात आले होते. यानंतर हा चित्रपट सुपर डुपर हिट झाल्यानंतर या दोघांना मिळून पाच कोटी रुपयाचा बोनस देण्यात आला होता. तर सैराट या मराठीतील सर्वाधिक कमाई करणाऱ्या ब्लॉकबस्टर चित्रपटाविषयी तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.